नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक एक हजार दहा क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे दहा, स्वतंत्र अडतीसशे सदुसष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर आवक बाराशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, सर्वतंत्र तीन हजार नऊशे एकोणसत्तर, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती जळकोट या ठिकाणी आवक सहाशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सर्वतंत्र चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. लातूर मुरड या ठिकाणी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सर्वतंत्र तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक अठरा हजार तीनशे पासष्ट क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर चौतीसशे एक्कावन्न, सरसंद्र चार हजार साठ, जास्तीत जास्त चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी आवक एकशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे सत्तर, सरसंद्र तीन हजार नऊशे पासष्ट, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.